शेतकरी बंधूंनो, शेतीशी संबंधित आपले सर्व प्रश्न प्रगतीला विचारा. फक्त Q R code scan करा किंवा खाली दिलेल्या व्हॉट्सॲपवरून हाय पाठवा.
माहिती आहे का, शेतीशी संबंधित समस्यांवर उपाय आता Pragati देतेय. जसे डीलरचा पत्ता, हवामानाची माहिती, उत्पादनांची शिफारस आणि बरेच काही. मी देखील प्रगतीला माझे प्रश्न विचारलेत. बघ, यावेळी पीक सुद्धा उत्तम येईल आणि भाव सुद्धा चांगला मिळेल.
अहो राहू द्या, मागच्या वेळेस सुद्धा तुम्ही हेच म्हणाला होतात जेव्हा तुम्ही मोहनचा सल्ला घ्यायला जात होतात.
अगं तो मोहन होता, ही Pragati आहे. हो ना? हा,
पिकाचं सिंचन करणार आहे की नाही, का फक्त असेच प्रगतीशी गप्पा मारत राहणार?
माहिती आहे का, Pragati कृषी विज्ञान सांगतेय, सिंचन, पीक नियोजन आणि व्हायरस प्रतिबंधाची अचूक माहिती देतेय. यावेळी शेतमालाला भाव सुद्धा चांगला मिळेल. लाली, बाजारपेठेत आपल्या शेतमालाला चांगला भाव मिळालाय.
हां. अच्छा. अहो आता तर तुम्ही शेतीतील प्रत्येक गोष्ट प्रगतीलाच विचारा आणि माझ्याकडून प्रगतीजींना धन्यवाद सांगा.
हं.
काय हो, खरंच ही Pragati चॅटबॉटच आहे ना?
हं?
<laughs>
Pragati शेतकऱ्यांना कृषी विज्ञान, उत्पादनाची शिफारस, हवामान आणि बाजारपेठेतील भावाची योग्य माहिती देते. Q R code scan करा किंवा व्हॉट्सॲपने खाली दिलेल्या नंबरवर हाय पाठवा आणि व्हॉट्सॲप नंबर सेव्ह करा. आजच तुमचे प्रश्न प्रगतीला विचारा.